sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. खूपच छान असं झालेलं आहे, कारण सत्याने आता दोन लाख कमवण्यासाठी इथे पाच दिवसाची जी सायकल स्पर्धा आहे त्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं आणि तो इथे मीराला काहीच न सांगता फक्त पाच दिवस मी घरी येणार नाही असं सांगणार असतो. तर आता किचनमध्ये मीरा असते, खूप अस्वस्थ असते. आजी तिथे येऊन तिला विचारतात, काय गं मीरा, काय झालेलं आहे, एवढा चेहरा का पाडलास? त्यावर मीरा म्हणत असते, अहो बघा ना आजी, इथे मी केव्हाचा फोन करते पण फोन उचलत नाही आहेत आणि मला सांगूनसुद्धा नीट गेले नाही आहेत धड, आणि आता मी फोन करते तो उचलत नाही आहेत आणि सदा डब्बासुद्धा घेऊन गेले नाही आहेत आणि बघा ना असंच करतात हे नेहमी. आजी म्हणत असतात, अगं हो का, असं करतात का? मग आता मला सांगा, गाडी चालवायची त्याच्यामध्ये सगळं काही डिझेल, गाडी चालवायची असेल तर डिझेल वगैरे लागतं, मग तसं आपण नीट राहायचं असेल तर पोटामध्ये अन्न पाहिजे ना. अगं काय त्यांना गाडीमध्ये डिझेल भरलं नाही? तसं नाही हो आजी, पण बघा डब्बा जर घेऊन गेले असते तर बाहेरचं तेलकट तुपट खायची गरज पडली नसते ना, मग त्यामुळे आजारी पडणार आणि काय करायचं आता तुम्हीच सांगा बरं. तेवढ्यातच आता इथे मीराचा फोन वाजलेला असतो आणि तो फोन असतो सत्याचा. तेवढ्यातच आजी म्हणत असतात, अगो बाई असं आहे तर म्हणजे. आता आजी म्हणत असतात, हो का, मग आता मला सांग, तो कामासाठीच तर गेलेला आहे ना? मीरा म्हणत असते, हो आजी ते कामासाठीच गेलेले आहेत, पण एवढी दगदग आणि एवढं सगळं काही करायची काय गरज आहे बरं? एक दिवस जरा थोडं कमी काम केलं तर बिघडते कुठे? आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे घरातून जाताना डब्बा जर घेऊन गेले असते तर काय फरक पडला असता? आणि आता तर मी फोन करते तर सदा फोन उचलत नाही की लागत नाहीये, काय करू आता मी, सांगा बरं आजी तुम्हीच. इकडे मीराची सत्याबद्दलची असलेली काळजी, प्रेम हे सगळं काही आजी पाहत असतात आणि इथे मीरा आणि सत्याचं एकत्र त्याचबरोबर बोलणं न झाल्यामुळे मीराची चिडचिड होत असते हे सुद्धा आजींना दिसत असतं. तेवढ्यातच आता इथे मीराचा फोन वाजतो आणि आजी म्हणत असतात, बघितलं बघितलं, इकडे नवऱ्याला पण आठवण येते आणि इकडे तुला सुद्धा आठवण येते, म्हणजे किती ते कनेक्शन. घे बाई घे, आता तू फोन घे आणि फोनवर बोल आता काय बोलायचं ते तुझ्या नवऱ्याला, आणि बघ ते किती तुमचं दोघांचं इथे काय तो जीव आहे असं आजी बोलत असतात. आता मीरा हॅलो म्हणत असते आणि मीराने हॅलो म्हटल्यानंतर तिकडून सत्या फक्त म्हणत असतो, अगं धुमकेतू, आता मी ना घरी येणार नाही पुढील पाच दिवस, कारण मला एक खूप मोठं भाडं लागलेलं आहे आणि ते भाड्याकरिताच मला इथे बाहेर जावं लागणार आहे, तू माझी वाट बघू नकोस असं इथे इकडून सत्या मीराला सांगत असतो. तेवढ्यातच मीरा म्हणत असते, अहो एवढे दिवस आणि ते सुद्धा पाच दिवस, काय गरज आहे एवढी भाडी करण्याची आणि एवढं सगळं काही करण्याची, प्लीज माझं जरा तुम्ही थोडंसं ऐकून घेणार आहात का, असं इथे मीरा म्हणत असते. आणि तेवढ्यातच आता इथे नेटवर्क इश्यू असल्या कारणाने सत्या म्हणत असतो, सॉरी सॉरी धुमकेतू, काहीच ऐकायला येत नाही, मी आता फोन ठेवतो असं म्हणूनच सत्याने फोन ठेवलेला असतो. इकडे मीरा मात्र फक्त हॅलो हॅलो करत राहिलेली असते आणि तिचा फोन कट झाल्यामुळे तिला आता काय बोलावं ह्या गोष्टी ते समजत नसते. इकडे आता लगेचच मीरा म्हणत असते, बघितलं ना आजी, मी तुम्हाला सांगत होते, बघितलं ना कसं करतात, ठेवला फोन, मला माहीत होतं हे ना नेहमी असंच करतात, आता काय करायचं सांगा बरं, आता पुढील पाच दिवस घरी येणार नाहीत म्हणजे. नाही नाही थांबा, मी त्यांना सगळं काही विचारते असं म्हणून लगेचच मीरा पुन्हा एकदा सत्याला फोन करते.
आता पुन्हा एकदा फोन करत असताना पुन्हा काही सत्याचा फोन लागत नाही आणि त्यामुळे आता मीराची चिडचिड होते. तर आजी मात्र तिच्यावरती हसत असतात. तर इकडे जो आपला पंकज आहे तो मात्र आता इंटरव्ह्यूच्या नावाखाली जी त्याने निरूपाची नथ चोरलेली असते ती नथ घेऊन तो इथे विकायला निघालेला असतो आणि ती नथ घेऊन इकडे विकायला निघाल्यानंतर आता मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की निरूपा त्याला अडवते आणि निरूपाने अडवल्यानंतर आता इथे ती म्हणत असते, अरे बाबा आता ह्यावेळी तरी तुला चांगली नोकरी लागू देत आणि त्याचबरोबर तू इंटरव्ह्यूला चाललेला आहेस ना. तेवढ्यातच इकडे त्याला वाटत असतं बहुतेक इथे आईला समजलं की काय की मी तिच्या कपाटातून नथ घेतली आहे म्हणून. नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथे तिला समजायला नकोय का असं इकडे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर आता निरूपा म्हणत असते, एकदा का तुला जर ही नोकरी लागली ना तर मग सगळ्याची तोंड बंद होतील बाबा आणि तुला ही छान नोकरी लागावी म्हणजे तुझ्याकडे सुद्धा भरगच्च पगार येईल आणि सगळं काही व्यवस्थित होईल असं निरूपा बोलते आणि लगेचच तो आता निरूपाच्या पाया पडत असतो. आता हा रोजच इंटरव्ह्यूच्या नावाखाली कुठे जातो काय करतो हे तर कोणाला घरी माहिती नसतं, पण फक्त आणि फक्त हा इंटरव्ह्यूसाठीच जातो असं सांगत असतो. इकडे आता लगेचच तो जाणार तेवढ्यातच तिथे मीरा आलेली असते आणि मीरा आल्यानंतर इथे लगेचच निरूपा म्हणत असते, बघितलं गेली पांढरी मांजर इथे गेली आडवी गेली असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आता तू इंटरव्ह्यूला चाललेला होतास ना, आता तुझं काम झालं म्हणजे धर मिळवलं, नाहीतर ही आडवी गेलेली आहे ना त्यामुळे तुझं काम पण होतं की नाही ते सुद्धा माहिती नाहीये असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र इकडे मीराला मीरा म्हणत असते, खरं तर आता मीरा पण इथे प्रश्नांची उत्तरं द्यायला शिकलेली असते. ती म्हणत असते, हा नेमका इंटरव्ह्यू द्यायला जातो की आणखी कुठे कशाला जातो हे एकदा तपासून बघा, याच्याकडे एवढ्या डिग्र्या एवढ्या पदव्या आहेत तर मी आडवी गेल्याने याचं काय बिघडणार आहे, याला तर कसंही आणि कशाही पद्धतीची नोकरी ते मिळू शकते ना, त्यामुळे ह्याने ह्याचं ह्यानं बघावं असं मीराचं म्हणणं असतं. तेवढ्यातच आता मीरा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यामुळे निरूपाला मात्र चांगलाच धक्का इथे बसलेला असतो. तेवढ्यातच निरूपा म्हणत असते, ए गप्प बस ग, कोणाशी बोलतेस काय बोलतेस हे तुला कळतंय का असं म्हटल्यानंतर आता मीरा म्हणत असते, हो अगदीच कळत आहे ना मी काय बोलते आणि कशाबद्दल बोलते तर त्याची काळजी नसावी, कारण जर याचा स्वतःवर एवढा विश्वास आहे तर तर मग इथे त्यानं त्याचं कमवून दाखवावं ना आणि चार पैसे कमवले तर सगळ्यांना आनंदच होईल ना असं सुद्धा इथे मीरा बोलत असते. त्याचबरोबर आता इकडे निरूपा पंकजची बाजू घेत असल्याने मीरा म्हणत असते, अहो सासूबाई तुम्ही प्रत्येक वेळी एक गोष्ट का विसरून जाताय की तुम्हाला एक मुलगा नाही तर जवळपास तुम्हाला दोन मुले आहेत म्हणून तुम्ही कधीतरी दुसऱ्या मुलाचा विचार करा ना, जो मुलगा फक्त आणि फक्त ह्या घरासाठी राबत आहे.
एवढं दिवस रात्र मेहनत करत आहे, तुम्ही त्या मुलाचं तुम्हाला काहीच पडलेलं नाही आहे. उठसूट उठसूट ह्या पंकजचं सगळं काही तुम्हाला पडलेलं आहे, असं का बरं आई, असा मीराने विचारलेला इथे निरूपाला प्रश्न असतो. त्यावर निरूपा म्हणत असते, ए गब्बस ग पनवती कुठची, तुझं हल्ली ना तोंड खूपच जास्त चालायला लागलेलं आहे काय, अजिबात मला ह्या असल्या गोष्टी इथे बोलायच्या नाहीयेस आणि सांगायच्या तर मुळीच नाही, समजलं तू? असं बोलल्यानंतर आता मीरा मात्र तिथून निघून जात असते आणि जाता जाता ती म्हणत असते, बघा तुम्ही तुम्हीच बघा आणि त्याचबरोबर ह्याच्यावर लक्ष ठेवा जरा, असं इथे ती बोलून निघून जाते. आता ती तर निघून गेलेली असते, पण इकडे मात्र जी निरूपा आहे ती इथे पंकजला म्हणत असते, हे बघ पंकज, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथं घरचे सगळे तुला खूप काही बोलतायत, आता त्या सगळ्यांची तोंड तू बंद करायला हवीस आणि तुला चांगली नोकरी मिळायला हवी, काय समजलं? आता असं म्हणून इथून तो निघून गेलेला असतो. तो तर तिथून निघून जातो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आता निरूपा इथे खोलीत येते आणि खोलीत आल्यानंतर पंकजचाच विचार करत असते, तेवढ्यात समोरचं कपाट तिला उघडं दिसतं आणि समोरचं कपाट उघडं दिसल्यानंतर तिला तर खूपच मोठा धक्का बसतो की हे कपाट उघडं कसं म्हणून, आणि उघडून आतमध्ये पाहते, कारण पर्समध्ये एक नथ ठेवलेली असते आणि ती उघडून पाहते, पर्स हातामध्ये घेते आणि पर्स हातामध्ये घेतल्यानंतर इथे तिला दिसतं की त्या कपाटामध्ये इथे नथच नाहीये आणि त्या कपाटामध्ये इथे नथ नसल्या कारणाने आता तिला खूप मोठा धक्का बसतो की हे सगळं काय आहे. आणि त्याचबरोबर इथे जी माझी नथ होती ती नथ इथे कुठे गेली असेल असा ती विचार करत असते आणि त्याचबरोबर ही नथ कोणी चोरली असेल असं सुद्धा तिच्या मनामध्ये येतं. मी तर ह्याच्यातच ही नथ ठेवली होती, मग झालं तरी काय असेल असा सुद्धा त्याच्या मनामध्ये विचार येतो आणि तेव्हाच तिला सत्याचा ते बोलणं ते चेहरा आठवत असतो आणि त्याचबरोबर आता ती लगेचच म्हणत असते, नाही नाही नाही, ह्या ह्या पनवतीने ह्या पनवतीनेच माझी नथ चोरलेली असेल, मी त्याला अजिबात सोडणार नाही. आता बघतेच कसा माझी नथ देत नाही आणि आता कसं सगळ्यांसमोर ह्याची चांगलीच नांगी ठेचते असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता लगेचच बाहेर जात असते. इकडे मात्र मीरा सतत कंटिन्यू सत्याला फोन करत असते, पण सत्याला फोन करून मात्र काहीच उपयोग होत नसतो, कारण त्याचा फोन जो आहे तो इथे लागतच नसतो आणि त्याचा फोन इथे न लागल्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इकडे जो सत्या आहे तो इथे सायकलच्या स्पर्धेमध्ये उतरलेला असतो. सगळेजण खूप जास्त वाहवा क-, सत्याची करत असतात, कौतुक करत असतात, कारण पाच दिवस सायकल चालवणं म्हणजे काही जोक नाही असं सगळ्यांचं म्हणणं असतं. त्याचबरोबर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो सत्या आहे तो इथे सायकलला हात लावतो आणि सायकलला हात लावल्यानंतर इथे तो म्हणत असतो, मी लहान असताना खूप वेळा सायकल चालवलेली आहे, पण आता, आता मला सायकल चालवता येते आणि पण आता मला इथे माझ्या शरीराने साथ दिली पाहिजे असं सुद्धा आता इथे सत्या बोलत असतो. आता सत्या ह्या सगळ्या गोष्टी ते बोलत असताना मात्र इकडे मीरा सतत कंटिन्यू कंटिन्यू त्याला फोन करत असते, पण कंटिन्यू फोन करून काहीही उपयोग होत नसतो. तेवढ्यातच इथे आजी येतात आणि आजी म्हणत असतात, अगं मीरा काय झालेलं आहे, का तू एवढी अस्वस्थ आहेस आणि त्याचबरोबर सगळं काही ठीक आहे ना? तर इकडे ती आजीला सांगत असते, अहो आजी बघा ना केव्हाचा फोन करते पण फोनच स्विच ऑफ येत आहे, आता मला तर खूप काळजी वाटायला लागलेली आहे.
जेवण नाही, काही नाही, कुठे गेलेले आहेत ते सुद्धा इथे कळत नाही. तेव्हा आजी इथे म्हणत असतात, अगं मीरा जरा शांत बसणार आहेस का? होईल ग सगळं काही नीट आणि घेईल ग त्याची त्याची तो काळजी. नको एवढं जीवाला तू तोडूस आणि नको एवढं जीवाला खाऊस. त्याचबरोबर मीरा म्हणत असते, अहो आजी ते सगळं काही जरी ठीक असलं तरीसुद्धा मला काळजी ही वाटणारच ना. आणि त्याचबरोबर बघितलं ना तुम्ही कसं आणि किती काम करतायत ते, आणि त्याचबरोबर स्वतःच्या जीवाची अजी अजिबातसुद्धा इथे ते पर्वा करत नाहीत असं इथे ती बोलत असते. आणि मी आता बघा ना कंटिन्यू फोन करत आहे, फक्त एकदा सांगितलेलं आहे की मी घरी येणार नाही आहे म्हणून, आणि तेवढंच तेवढंच सांगून इथे लगेचच आता तेव्हापासून फोन इथे बंद आहे. मला तर खूप जास्त टेन्शन आलेलं आहे असं मीरा बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी मीरा बोलल्यानंतर तेवढ्यातच तिथे निरूपा आलेली असते आणि निरूपा आल्याबरोबरच ती म्हणत असते, कसा येईल तो, आता येणार नाही. तुला माहिती आहे का तो पाच दिवस काय, लास्ट टाईम तर आता तो जेलमध्ये गेला होता तेव्हा पंधरा दिवस येणार नाही असं सांगितलं होतं आणि जेलमध्ये होता. आता सुद्धा तुला सांगते माझी नथ त्याने चोरलेली आहे आणि नथ चोरून तो इथे पाच दिवस येणार नाही असं त्याने सांगितलेलं आहे. एक नंबरचा चोरटा आहे तो. आता इकडे लगेचच आजी म्हणत असतात, निरूपा काय बोलायलीस तू? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, तुम्ही हे सगळं असं का बोलत आहात, मला नाही समजत. तेव्हा निरूपा म्हणत असते, कसं नाही समजत, आ समजायला तर हवंच ना, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्याने माझी नथ चोरलेली आहे. माझी नथ माझ्या पर्समध्ये होती आणि ती नथ इथे मला सापडत नाही असं निरूपाचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर ही नथ तुला शोधायला हवी असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्यावर लगेचच तिथे सुधाकर आलेले असतात आणि सुधाकर म्हणत असतात, निरूपा काय चाललेलं आहे हे? त्यावर ती म्हणत असते, गप्प बसावं तुम्ही, तुम्हाला नाही माहिती इथे काय घडलेलं आहे आणि काय नाही ते. मला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगू का, इथे जो तुमचा लाडका आहे ना, लाडका चिरंजीव, त्याने माझी नथ चोरलेली आहे. त्यावर लगेचच आता ते म्हणत असतात, हे बघ निरूपा, इथे काय घडलंय आणि काय नाही घडलं ही जरी गोष्ट मला माहिती नसली ना तरीसुद्धा तुला एक गोष्ट सांगतो की माझा सत्यावर पूर्ण विश्वास आहे आणि माझा सत्या असलं काहीही करणार नाही असं इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर आता इकडे जो पंकज आहे, पंकज इकडे नथ त्याने मोडलेली असते, विकलेली असते आणि त्याचे पैसे आलेले असतात. आणि पैसे आल्यानंतर त्याच्या मित्रांबरोबर तो इथे छान गप्पा ठोकत बसलेला असतो. गप्पा ठोकत बसल्यानंतर आता इकडे मात्र तो म्हणत असतो, खरं सांगू का, असा यू यू हवेमध्ये हात फिरवला गेला पाहिजे आणि यू हात हवेमध्ये फिरवला की असे लाख दोन लाख हातामध्ये आले पाहिजेत, असं काहीतरी केलं पाहिजे असं इथे तो बोलत असतो. नाही काम करायचं असतं, नाही काही करायचं असतं, फक्त आणि फक्त आयते पैसे कसे मिळतील आणि त्याचबरोबर सगळं काही आयतं कसं होईल ह्याच गोष्टीचा तो इथे विचार करत असतो. आणि तेव्हा तो म्हणत असतो, बघ ना, हे जर सगळं काही असं झालं ना तर काम करायची काय गरज आहे, असं गबाळ हाती लागलं पाहिजे ना. आणि आता तर तुला सांगू मी घरातून काय केलेलं आहे, नथ नथ इथे मी घेऊन आलेलो आहे आणि आता ती नथ मी मोडणार आहे आणि त्याच पैशाच्या जीवावर बघ मी आता काय काय करतोय ते. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी आता चोरी केलेली आहे पण त्याचा आरोप माझ्यावर नाही येणार आहे, त्याचा आरोप आणि त्याची शिक्षा इथे घरीच दुसरं कोणीतरी भोगत सुद्धा असेल असं इथे पंकज खूपच आत्मविश्वासाने सांगत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला निरूपा म्हणत असते की हो का, तुमचा तुमच्या मुलावर एवढा विश्वास आहे तर मग घ्या ना त्याला इथे बोलवून. आणि आता तर पाच दिवस तो इथे घरी येणार नाही म्हटल्यावर त्यानेच न चोरलेली आहे, मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगते ना. इकडे मात्र सुधाकर म्हणत असतात, काय चाललं आहे निरूपा हे सगळं काही, तो नथ कशामुळे चोरेल आणि का? त्यावर ती म्हणत असते, का म्हणजे काय, आता एवढे पैसे कमवायचे आहेत म्हणून उड्या मारतोय, बायकोला मंगळसूत्र करायचं आहे म्हणून उड्या मारतोय, त्याचसोबत इथे काय काय करायचं आहे म्हणून उड्या मारतोय, मग तो इथे चोऱ्या माऱ्या करणारच ना. आणि तुम्हाला चांगलंच माहिती ना की तो लास्ट टाइम इथे जेलमध्ये होता आणि जेलमध्ये पंधरा दिवस होता आणि पंधरा दिवस जेलमध्ये असून सुद्धा त्याने इथे काय काय कुरापती केल्या होत्या. मग आत्ता सुद्धा आणि खरंच त्याने जर चोरी केलेली नसेल ना तर घ्या ना मग बोलवून, तुम्ही लावा त्याला फोन, आहे का तुमच्यामध्ये हिंमत? त्यावर लगेच सुधाकर म्हणत असतात, एक काम कर मीरा, घे सत्याला इथे बोलवून घे, होऊ दे जे काही खरं खोटं व्हायचं आहे ना ते सगळ्यांसमोर इथे होऊ दे असं इथे आता सुधाकर म्हणत असतात. तेवढ्यातच मीरा म्हणत असते, बाबा खरं सांगते मी तुम्हाला, मी त्यांना केव्हापासूनचा फोन करते. तर इकडे मीरा म्हणत असते, नाही ना बाबा, मी त्यांचा केव्हापासून फोन करत आहे पण त्यांचा फोनच लागत नाही, काय करू, मला तर आता खूपच जास्त टेन्शन आलेलं आहे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर इथे निरूपा म्हणत असते, अगं नाहीच लागणार फोन, मला माहिती ना, मला माहिती ती पनवती कशी आहे ते मला सगळं माहिती आहे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर ती बघ आता पाच दिवस घरी येत नसे, जोपर्यंत जोपर्यंत नथ मोडल्याचे सगळे पैसे खर्च होत नाहीत ना तोपर्यंत ती काही घरी येत नसते असं इथे आता तो बघ बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलल्यानंतर आता मीरा म्हणत असते, अहो सासूबाई काय बोलताय तुम्ही, हे ते कामानिमित्त गेलेले आहेत आणि त्यांना कसलं तरी भाडं आहे खूप लांबचं आणि त्यामुळे त्यामुळे इथे त्यांना यायला जमणार नाही असं इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता निरूपा जे नाही नाही ते सत्यावरती आरोप करत असते. इकडे मात्र सत्या सायकलच्या स्पर्धेसाठी मैदानामध्ये उतरलेला असतो आणि सायकलच्या स्पर्धेसाठी मैदानामध्ये उतरल्यानंतर आता तो अगदीच जीव ओतून आता ही स्पर्धा आणि ह्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करणार असतो. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तो म्हणत असतो, धूमकेतू काही जरी झालं तरीसुद्धा हे म्या तुझ्यासाठी करणारच आहे आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या स्पर्धेमध्ये मी भाग घेणार आहे. इकडे अनाऊन्समेंट सुरू असते. त्याचबरोबर इकडे ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केलेली असते ती लोकं इथे सत्याशी बोलतात आणि म्हणत असतात, एक गोष्ट आम्हाला सांगा की तुमच्यासोबत कोणीच नाही आहे का, म्हणजे जर तुम्हाला चहा पाणी नाश्ता आणि त्याचसोबत इथे काही लागलं तर त्याची तुम्हाला गरज लागेल ना, मग तुम्ही कोण इथे कोणालाच बरोबर आणलेलं नाही आहे का?
त्यावरच आता सत्या म्हणत असतो, नाही नाही मी कोणालाच इथे बरोबर आणलेलं नाही आहे आणि त्याची काही गरज नाही आणि तुम्ही आहात ना, मी आहे ना सक्षम, असं इथे तो बोलत असतो. त्यावरच ते ओनर म्हणत असतात, नक्की ना तुम्हाला काही त्रास वगैरे झाला तर मग काळजी घेण्यासाठी कोणीतरी पाहिजे ना, असं म्हटल्यानंतर आता सत्या म्हणत असतो, नाही काही नाही त्रास वगैरे होणार, तुम्ही नका काळजी घेऊ, असं इथे तो बोलत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला मीराचं मन मात्र खूप जास्त अस्वस्थ होत असतं. ह्या सगळ्या तिच्या ह्या अस्वस्थपणाचं कारण ते म्हणजेच की इथे जी निरूपा आहे ती ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं आत्तापर्यंत जो सत्या आहे त्याच्याशी काहीच बोलणं झालेलं नसतं. फक्त सत्याने सांगितलेलं असतं की मी पाच दिवस घरी येणार नाही म्हणून. आणि त्यानंतर निरूपा म्हणत असते, माहिती हो तुम्हाला माहिती ना तुमचं पोरगं कसं आहे म्हणून. आणि त्यावर सुधाकर म्हणत असतात, हे बघ निरूपा, खूप जास्त तू गोष्टी बोलत आहेस, तू असं नाही बोलू शकत, तुझ्या गोष्टी लक्षात येत आहेत का? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सत्या काही जरी करत असला ना तर तो चोरी वगैरे असं काहीच करणार नाही, समजलं तुला? मीरा तू एकदा अजून एकदा फोन लावून बघ बरं. पण मीरा इथे फोन लावण्याचा खूपदा प्रयत्न करत असते, पण मीरा म्हणत असते, नाही ना बाबा, मी बराच वेळ झालं फोन लावण्याचा खूप प्रयत्न करते पण फोन काही लागत नाही. तर आता निरूपा म्हणत असते, अहो लागणारच नाही फोन, मी तुम्हाला लिहून देते ना की फोन लागणार नाही आहे म्हणून. त्या त्या पनवतीने इथे फोन बंद करून ठेवला असणार आहे. आता मला माहिती आहे ना, माझ्या नतीचे जोपर्यंत सगळे पैसे इथे संपत नाही आहेत ना तेव्हा तोपर्यंत तो इथे फोन चालू करणारच नाही आहे, असं इथे आता ती बोलत असते. तेव्हाच आजीला इथे सत्या बोललेल्या गोष्टी आठवत असतात, कारण आजी म्हणत अस तो म्हटला होता की आपल्याला जर इथे कद्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपण त्यासाठी जास्त जास्त कष्ट केले तरीसुद्धा इथे चालू शकतं ना, असं सत्या बोललेला होता. आणि ते सगळं आता इथे आजीला आठवत असतो. त्याचबरोबर आजी म्हणत असतात, नेमकं सत्या असं का बरं बोललेलं असेल, काय झालेलं असेल आणि त्याचबरोबर नेमकं तो कशाबद्दल बोलत असतो हे सुद्धा मला आता कळत नाही, असं आजींचं म्हणणं असतं. तर इकडे आता अनाऊन्समेंट सुरू असते. सत्या आहे तो पाच दिवस, तब्बल पाच दिवस इथे सायकल चालवणार असतो. त्याचबरोबर इथे तास, मिनिट, सेकंद ह्या सगळ्यांचं गणित इथे आता तिथे जे आयोजक आहेत त्यांनी इथे काढलेलं असतं. आणि सत्या अगदीच इथे आता नमस्कार करतो आणि नमस्कार करून इकडे आयोजक म्हणत असतात, आता सत्यजितच्या हातामध्ये सायकल आलेली आहे, सत्यजित आता सायकलची बाजी पटकवणार आहेत. सत्यजित आता सायकलचे हँडल हातामध्ये घेऊन आणि पॅन्डलला पाय मारूनच आता इथे ते ह्या सायकलच्या स्पर्धेचं इथे श्री गणेशा करणार आहेत. बघूयात आता सत्यजित किती दिवस, किती वेळ, किती तास, किती मिनिटे आणि त्याचबरोबर किती सेकंद इथे टिकून राहत आहेत ह्या स्पर्धेमध्ये. असं म्हटल्यानंतर आता सगळेजण सत्याला इथे शुभेच्छा देत असतात. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच कमाल धमाल असणार आहे. सत्या इथे आता कंटिन्यू सायकल चालवणार असतो, पण त्याला तहान लागली, भूक लागली तर कोणीही खाऊ पिऊ घालायला नसतं, त्याचा घरचं कोणी चाललेलं नसतं. आता संध्याकाळची वेळ असते.
आणि इथे सत्याला खूप जास्त तहान लागलेली असते आणि तो इथे सगळ्यांना पाणी मागण्याचं काम करत असतो. जे की इथे जे आयोजक असतात त्यांची लोकं इथे असतात, पण ती आयोजक लोकं इथे झोपी गेलेले असतात आणि ती लोकं इथे झोपल्यामुळे आता सत्या पाणी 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 मागत असतो, पाणी पाणी करत असतो, पण त्याच्यापर्यंत त्या लोकांपर्यंत सत्याची हाक काही इथे पोहोचत नसते आणि त्यामुळे आता त्याला खूप मोठा धक्का इथे बसतो. आता कशा पद्धतीने इथे सत्याला पाणी मिळेल, इथे जे काही त्याचं जेवण, तहान भूक आहे, ह्या सगळ्या गोष्टी मिळतील का? तर इकडे मध्यरात्र झाल्यानंतर मीराला खूप मोठा धक्का इथे बसतो आणि त्यामुळे ती दचकून जागी होत असते की नक्कीच सत्या कुठल्या तरी संकटात आहे अशी चाहूल तिला लागते आणि ह्या सगळ्या गोष्टी ती इथे आजींना सांगत असते. आजींना ती म्हणत असते, आजी मला काही म्हणा पण मला खूप भीती वाटायला लागलेली आहे. मला असं का वाटतंय की नक्कीच हे कुठल्या तरी संकटामध्ये असतील. तर पाहूयात येणाऱ्या पुढील.